श्री Swami samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. शनी आणि तुम्हाला पितृदोषापासून जर मुक्ती मिळवायची असेल तर अमावस्येचा दिवस हा अत्यंत उत्तम समजला जातो. अमावस्या हा दिवस शनिदेवाचा देखील मानला जातो. तसेच पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अमावस्या तिथी अत्यंत शुभ मानली जाते. पितरांना प्रसन्न करायचे असेल तर अमावस्या तिथीला पितरांची पूजा केली जाते. असं केल्यामुळं सुखसमृद्धीत वाढ होते असं मानलं जातं. आता यंदा शनि अमावस्या ही एकोणतीस मार्चला आहे आणि ही सर्वात मोठी अमावस्या असणार आहे, कारण याच दिवशी आलेलं आहे सूर्यग्रहण. पण हे जे सूर्यग्रहण आहे तर ते भारतात दिसणार नाही, त्यामुळे त्याचे नियम पाळायची आपल्याला अजिबात गरज नाही. अमावस्या तिथीची जी काही सुरुवात आहे तर ती अठ्ठावीस मार्च रोजी संध्याकाळी सात वाजून पंचावन्न मिनिटांपासून सुरू होणार असून अमावस्या तिथीची समाप्ती ही एकोणतीस मार्चला दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी होणार आहे. आणि अशा स्थितीमध्ये उदयतिथीनुसार शनिवारी एकोणतीस मार्च रोजी ही शनि अमावस्या आपल्याला साजरी करायची आहे, कारण ही तिथी शनिवारी येत असल्यामुळे याला शनि अमावस्या असं म्हटलं जातं. शनि अमावस्येच्या दिवशी स्नानाची वेळ ही एकोणतीस मार्चला पहाटे चार वाजून बेचाळीस मिनिटांपासून ते पाच वाजून एकोणतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. शनि अमावस्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर पवित्र नदी किंवा तलावामध्ये स्नान करायचं जर शक्य असेल तर नक्की करा, नसेल तर घरातील पाण्यामध्ये गंगाजल टाकून तरी स्नान करा. देवघरामध्ये दिवा लावा, सूर्यदेवाला अर्घ द्या. या दिवशी सकाळी लवकर शनी मंदिरात विधिवत पूजा करा. मोहरीच्या तेलामध्ये काळे तीळ मिसळून शनिदेवावरती अभिषेक करा. पितृदोषाच्या संबंधित कार्य जर तुम्हाला जर काही त्रास होत असतील तर तिथं तुम्हाला तर्पण किंवा पिंडदान करायचं आहे. पितरांच्या नावाने दानधर्म करायचे असतात. या दिवशी शनिदेवाला निळं फूल अर्पण करायचं. शनि चालीसा, शनिस्तोत्राचं पठण करायचं. शनिदेव हे कर्माचे दाता आणि शासन करणारा म्हटलं जातं. शनीच्या साडेसातीच्या काळामध्ये जो माणसाला त्याच्या कर्मानुसार फळ देतो, यामुळं अमावस्येच्या दिवशी शनिदेवाचा वाईट प्रभाव कमी करण्यासाठी उपाय केले जातात. या दिवशी शनीच्या साडेसातीचा परिणाम कमी करण्यासाठी शनिदेवाची पूजा करावी. तसेच शनीचा वाईट परिणाम कमी करण्यासाठी काही उपाय देखील केले जातात. त्यामुळे आपल्याला या दिवशी हा जो एक उपाय आहे तो करायचा आहे. शनी अमावस्येच्या दिवशी आपल्या जीवनामध्ये जर काही पितृदोष असेल तर तो पितृदोष दूर करण्यासाठी कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला कितीही अडचण असली तरी तुम्हाला तो उपाय नक्की करायचा आहे.
आपल्याला एकोणतीस मार्चला शनिवारी घराच्या बाहेर कावळ्याला ही एक वस्तू खायला ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्यामुळे आपल्याला तीन पिढ्यांचा पितृदोष कायमचा संपेल. आपल्या घराची प्रगती कोणीच थांबवू शकणार नाही. असाही अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. ही संजी जी काही संधी आहे ती तुम्ही अजिबात सोडू नका, कारण शनि अमावस्या हा जो दिवस असतो तर तो आपलं आयुष्य बदलवून टाकणारा असतो. या दिवशी तुम्ही केलेले उपाय, ज्या काही सेवा असतात त्यांचं जे काही फळ असतं ते आपल्याला नक्कीच मिळत असतं. तर शनी अमावस्येच्या दिवशी नेमकं तुम्हाला काय करायचं आहे याबद्दलची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची आपल्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. बघा, आपल्या जीवनामध्ये जर पितृदोष असेल तर त्याची अनेक प्रकारच्या अडचणी आपल्या जीवनामध्ये येत असतात. मग काय होतं की सतत घरामध्ये पती पत्नीमध्ये भांडण येतं, कटकट होते, वाद विवाद होत असतात. तुम्हालाच एखादं काम जे असतं ते हातामध्ये घेतलं तर तुम्हाला यश मिळत नाही, त्यामध्ये तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागतो. आपल्या घरची प्रगती थांबते, पतीची मुलांची प्रगती थांबते. आपण जे काही कष्ट घेतो, जी काही मेहनत करतो त्याचं फळ मिळत नाही. आपल्याला घरामध्ये जो काही आपला पैसा आलेला असतो तो पैसा टिकत नाही, तो सतत कुठं कोणत्या ना कोणत्या कारणामध्ये तरी खर्च होऊन जातो. अशा पद्धतीचं वातावरण हे आपल्यासोबत होत असतं आणि त्यामुळं शनी अमावस्येच्या दिवशी आपल्याला हा उपाय जर केला तर आपल्याला पितृदोषापासून नक्की सुटका मिळत होत असते. कारण अमावस्या तिथी ही संपूर्णपणे आपल्या पितरांच्या आधिपत्याखाली येत असते. अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज जे आहेत तर ते यमलोकातून म्हणजेच मृत्यूलोकातून येत असतात आणि आपल्यासाठी कोण किती सेवा करतंय, कोण किती उपाय करतंय या सूक्ष्म स्वरूपामध्ये ते सतत बघत असतात. त्यामुळं पितरांसाठी दान करणं, धर्म करणं, त्याचबरोबर पिंडदान, तर्पण करणं या गोष्टी जर आपण केल्या तर कितीही प्रखर पितृदोष असेल तर त्यामधली आपली सुटका जी आहे तर ती होत असते. बघा, आपण जे संपूर्ण बारा महिन्यांचं जर एक वर्ष असतं तर तो त्यांचा एक दिवस असतो, त्यामुळे इतका खडतर त्यांचा प्रवास असतो. तर हा जो जो प्रवास आहे तो तर थोडासा त्यांचा सुकर व्हावा यासाठी आपल्याला ह्या गोष्टी आहेत तर त्या करायच्या असतात. मृत्यूलोकातून ज्यावेळेस आपले पूर्वज पृथ्वीतलावरती येत असतात ते कोणाच्या स्वरूपात येत असतात तर ते कावळ्याच्या, गाईच्या, कुत्र्याच्या स्वरूपामध्ये येत असतात. त्यामुळे आपल्याला त्या प्राणीमात्रांची सेवा करायची असते. आता तुम्हाला कावळ्याला खायला द्यायचं आहे किंवा ठेवायचं आहे. आता बघा, तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला थोडीशी तांदळाची खीर असते ती करायची आहे आणि तुम्हाला दुसरी कोणतीही खीर तयार करता येणार नाही, तर तुम्हाला इथे फक्त रव्या शेवयाची वगैरे खीर तयार करायची नाही आहे, तर इथं फक्त तुम्हाला तांदळाची खीर तयार करायची आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर थोडीशी चपाती आहे तर ती घ्यायची आहे. चपाती बनवत असताना छोट्याशा आकाराची जरी तयार केली तरीही चालेल, काहीच अडचण नाही. त्यावरती तुम्हाला जी खीर आहे तर ती ठेवायची आहे. त्यानंतर हा जो नैवेद्य आता आपण तयार करणार आहे किंवा केलेला आहे तर तो संपूर्ण घरातून तुम्हाला फिरवायचा आहे. तुमचं हॉल असेल, किचन असेल, बेडरूम असेल, संपूर्ण घरातून फिरवायचा आहे. कारण संपूर्ण घरामध्ये आपले पूर्वज सूक्ष्म रूपामध्ये निवास करत असतात. त्यामुळे संपूर्ण घरातून फिरून तुमच्या घराच्या बाहेर तुम्हाला यायचं आहे. घराच्या बाहेर तुमच्या टेरेसवरती किंवा पत्र्यावरती किंवा घराच्या अंगणामध्ये जिथं कुठं तुम्हाला असं वाटत असेल की इथं प्राणी किंवा पशुपक्षी येत असतील तर तिथं तुम्हाला हा नैवेद्य ठेवायचा आहे. दक्षिण दिशेला तोंड करायचं आहे आणि दक्षिण दिशेला तोंड करूनच हा नैवेद्य तुम्हाला ठेवायचा आहे. नैवेद्य ठेवून तिथं तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे. तुमच्या पूर्वजांचं स्मरण तुम्हाला करायचं आहे. त्यांची जर नावं तुम्हाला येत असतील तर त्यांची नावंही तुम्हाला घ्यायची आहेत आणि त्यानंतर तुम्हाला परत घरामध्ये यायचं आहे. आणि अशा पद्धतीनं हा जो नैवेद्य आहे म्हणजे जे खीर आहे, चपातीचा नैवेद्य तुम्हाला कावळ्याला या दिवशी खाण्यासाठी ठेवायचा आहे. हा नैवेद्य ठेवल्यामुळे त्यांचा जो आत्मा आहे तर तो तृप्त होईल. त्याचबरोबर आपल्याला प्रत्येक कामामध्ये सुद्धा यश मिळेल. जर तुमच्या घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येत असतील, घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असतील, घरामध्ये अडचणीमधून तुमची सुटका जी आहे ती होऊन जाईल. तर असा हा प्रभावी उपाय तुम्ही अमावस्येच्या दिवशी एकदा नक्की करून बघा, तुम्हाला याचे खूप फायदे बघायला मिळतील. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी तुम्हाला पिंपळाच्या झाडाची देखील सेवा करायची आहे. तुमच्या आजूबाजूला जिथं कुठं पिंपळ वृक्ष असेल तिथं तुम्हाला जायचं आहे. तिथं गेल्यानंतर मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. शनि अमावस्येला शनिदेवाला तेलात बनवलेली पुरी अर्पण करायची आहे. शनिदेवासमोर मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. शनिमंत्र, शनिस्तोत्राचं पठण करायचं आहे. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी शनि अमावस्येला तांदळाची खीर बनवायची आहे. हा नैवेद्य आपल्याला दाखवावाच लागतो, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. शनिदेवाची पूजा करताना पाच, सात, अकरा किंवा एकवीस मन वेळा मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. शनीची आरती करायची आहे आणि पितरांच्या शांतीसाठी कावळ्याला खाऊ घालणं पुण्यकारक मानलं जातं. या उपायाने शनिदेव प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. यामुळे सर्व गोष्टी नक्की आवर्जून करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओ. श्री Swami samarth. जय जय Swami samarth.